समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी तुमच्या सगळ्यांसाठी मी प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना सुख समृद्धी शांती मिळो आणि सगळ्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. करीत असलेल्या प्रपंचात अजिबात सुख नाही हे प्रत्यक्ष अनुभवाला येऊनही माणसांची करीत असलेल्या प्रपंचाची आसक्ती अजिबात सुटत नाही. त्यांना प्रपंचाव्यतिरिक्त काहीही सुचत नाही. करीत असलेला प्रपंच दुःखाने पूर्ण माखलेला असूनही आणि तसा वारंवार अनुभव घेतल्यावरही माणूस प्रपंचाचे जीव आपल्या मानेवर स्वखुशीने घेतो. त्याला असे चुकूनही वाटत नाही की पुरे झाला रे बाबा आता प्रपंच. कारण एकच, प्रपंचाची तीव्र आसक्ती माणसाला प्रपंचात घट्ट बांधून ठेवते. माझेपणाने गुंतलेले हे विषयात्मक मन माणसाला प्रपंच विचारातून कधी मोकळे करीत नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे नामस्मरण एवढे तीव्र करा की प्रपंचाचा विषय मनात डोकावणारही नाही. मनाला ह्या करीत असलेल्या प्रपंचापासून प्रथम थोडे मोकळे करा. मी तुम्हाला एवढेच सांगते की प्रपंच वाईट नाही, तर केवळ प्रपंचातच गुंतलेले मन मुक्त करा. स्वामींचा नामाचा अखंड जप करा. त्यांच्या शाश्वत अस्तित्वाचा मार्ग नामस्मरणाच्या साह्याने शोधून काढा. त्यासाठी सतत स्वामींच्या नामाचे अमृत प्राशन करावे लागेल तुम्हाला. हे अमृत तुम्हाला अमर करेल. या स्वामींच्या अखंड नामाचे अमृत प्राशन तुम्ही केलेत की करीत असलेल्या प्रपंचातले मन आपोआपच मुक्त होईल आणि स्वामींच्या स्मरणात ते दंग सुद्धा होईल. तुम्हाला एक गोष्ट सांगते की स्वामींचे सतत नामस्मरण हेच आपले खरे भाग भांडवल आहे. या भाग भांडवलाच्या बळावर तुम्ही उर्वरित आयुष्य समाधानाने जगू शकाल. आपण फक्त स्वामींचा जप करावा, त्याचे नाम घ्यायचे, प्रत्येक गोष्ट त्यांना सांगूनच करायची. करीत असलेल्या कर्मात आपण फक्त माध्यमच आहोत असं बनायचं. शरीर जेव्हा माध्यम होते तेव्हा नामस्मरण खऱ्या अर्थाने रंगते. तुपाच्या भांड्यामधला चांदीचा चमचा जसा तुपाशी संबंधित नसतो ना, तसे करीत असलेल्या प्रपंचात आपण चांदीच्या चमच्यासारखे माध्यम म्हणूनच राहायचे. ही मानसिक अवस्था एकदा का प्राप्त झाली की स्वामी स्मरण अपूर्व रंगेल. तो आनंद प्रत्यक्ष भोगून पहा. तुम्हाला मी किती समजावून सांगितले तरी अमृताचे प्राशन तुम्हाला करायचे आहे. स्वामी नामामृताचे प्राशन करा, अनुभव घ्या. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सुखदुःखाचे चढ उतार वारंवार डोकावत असतात.
आपल्या मर्त्य आयुष्याचा अवघड डोंगर चढत असताना प्रचंड धाप लागते. दुर्दैवी प्राक्तनाचे असंख्य काटे पायात घुसतात. वेदना ठणकायला लागते. क्वचित प्रसंगी सुखाचा हवा हवासा वाटणारा सुगंध भरला वारा देहाला स्पर्श करून जातो. तेवढा एखाद दुसरा दुर्मिळ क्षण सोडला तर आयुष्य म्हणजे वैराण वाळवंट तुडवत जाणे आहे. हा दाहक अनुभव प्रत्येक प्रापंचिक सतत घेतच असतो. हा अतीव कष्टांचा जीवाची काहिली करणारा प्रापंचिक डोंगर चढून जाताना आयुष्याची मध्यान उलटून जाते. पुन्हा हा स्वकष्टाने चढलेला डोंगर उतरायचा आहे याचे नव्याने भान येते. जीव दडपून जातो. उतरताना आयुष्य घसरणीला लागते. हात द्यायला जवळपास कोणीही नाही याची जीवाचा थरकाप उडवणारी तीव्र जाणीव होते. या भयग्रस्त एकाकी आयुष्याला सामोरे जाताना डोळ्यात न थांबणारे अश्रू जमा होतात. या वाट्याला आलेल्या आयुष्यातून आपल्याला कोण वाचवणार हा प्रश्न पडतो. अशा जीव व्याकुळ करणाऱ्या क्षणी ध्यानी मनी नसताना आकाशातून शब्द येतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचे हे आश्वासक मंत्र भरले शब्द कानावर पडतात आणि अचानकपणे जीव सुखावणारा सुगंध गंध भरला वारा सर्व अंगाला स्पर्श करतो. तेव्हा लक्षात येते की स्वामी आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांचे स्मरण सुद्धा केलेले नाही. मग ही जादू घडली कशी? माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानो, या जन्मात तुम्ही जरी स्वामींचे स्मरण केलेले नसले तरी अगोदरले अनेक जन्म तुम्ही जर स्वामी प्रेमात गुंतून गेला असाल तर तुमची पूर्व पुण्याई नाम साधना उत्कट असेल तर स्वामी तुमच्या मदतीला अत्यंत कठीण आणि नाजूक प्रसंगी सुद्धा धावून येतील. जीवनात या प्रत्येक प्रापंचिक जीवनाचा अनुभव आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की अखंड स्वामी स्मरणात राहा. या जन्माची पुण्याई आज जरी फलद्रूप नाही झाली नाही तरी स्वामी नाम पुढल्या जन्माचे भाग भांडवल ठरते, हे कधी विसरू नका. नामाचा गजर शेवटी आपले मर्त्य आयुष्य तारून नेतो, हा विचार मनाशी पक्का करा आणि श्री स्वामी समर्थांच्या नाम साधनेत अष्टप्रहर गर्क व्हा. समाधानाचे वारसदार तुम्ही निश्चित व्हाल.
आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.